Audio Jungle.
या सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती तसेच सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान यांच्यामार्फत पुरस्कार अ, करताना पुरस्कार जाहीर करण्यात आला. याचे अध्यक्षस्थानी मुणगेकर सर अ, उपस्थित होते आणि या उपक्रमासंदर्भात सर आपण आपलं थोडंसं मार्गदर्शन आपण अ, करावं.
आज ज्या लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम केलं त्यांना साने गुरुजींच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त गौरव त्यांचा करण्यात आला, त्यांना पुरस्कार देण्यात आले. साने गुरुजींनी आपल्या एका वर वर्षाच्या आयुष्यामध्ये जे अलौकिक कार्य केलं त्याचं पुन्हा पुन्हा लोकांच्या समोर उजळणी व्हावी, ती विचार पुन्हा पुन्हा समाजापुढे घेत जावेत आणि समाजाला ते मार्गदर्शक ठरावेत या प्रयत्नातून साने गुरुजींच्या विचाराच्या संबंधामध्ये आदर बाळगण्यासाठी, ते समाजामध्ये पोचवण्यासाठी अनेक सामाजिक संस्था काम करत आहेत. त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि साने गुरुजींचे विचार त्यांच्या जिवंतपणे जेवढे महत्त्वाचे होते त्याच्यापेक्षाही ते आता जास्त महत्त्वाचे आहेत. साने गुरुजी म्हणजे मांगल्य, प्रेम, करुणा, कम्पॅशन, सहानुभूती, गरिबांच्याविषयी अनुकंपा हे सगळे विचार भारताच्या राष्ट्रनिर्माण करण्यासाठी उपयोगी आहेत. त्यांच्या पण जोपासना केली पाहिजे. मी पुन्हा एकदा साने गुरुजींना त्यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने मनस्पूर्वक अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते डॉक्टर भालचंद्र मुणगेकर सर, अ, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि माजी खासदार. धन्यवाद सर. आणि तसेच आमचे प्रमुख अतिथी चारुशीला देशमुख मॅडम, आपण या कार्यक्रमा उपक्रमा संदर्भात आपलं थोडं मनोगत व्यक्त करायचं.
खूप सुंदर प्रोग्राम होता. असेच प्रोग्राम नेहमी नेहमी होत राहावो अशी आमची सदिच्छा आहे. आणि या प्रोग्रामला इतके सुंदर मान्यवर गा गाजलेले मान्यवर खरं तर लाभलेले आहे आणि पुरस्कार्थी पण खूप दूर दूरून आलेले होते. त्यामुळे सर्व पुरस्कार्थींचं आणि मान्यवरांचं थोडक्यात अभिनंदन मानू शकत नाही, पण एक थोडक्यात त्यांना सांगू शकते की असेच मान्यवर तुम्ही नवीन नवीन शोधून आणा आणि त्या मान्यवरांना बघून नवीन नवीन पुरस्कार्थी तुमच्या प्रोग्रामला येत राहतील आणि तुमच्या पुढच्या प्रोग्रामला माझ्याकडनं सदिच्छा खूप.
धन्यवाद मॅडम. साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा व बा कस्तुरबा गांधी र- राष्ट्रसेवा पुरस्कार या सोहळ्यानिमित्त आपण प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिलात, तर आपलं थोडं बहुत मनोगत व्यक्त करा. खानविलकर सर.
आज माझ्या हातामध्ये श्यामच्या आईचं पुस्तक आहे, जे घराघरामध्ये प्रत्येक आई आणि मुलाने भगवद्गीता, बायबल आणि कुराणसारखं वाचावं आणि आपल्या मुलांना त्या रीतीने प्रेमाने मोठं करावं आणि खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, हा सर्वांना एक प्रकारचा मेसेज द्यावा. आणि तसंच आज या कार्यक्रमामध्ये मलाही सन्मानचिन्ह मिळालं आणि एक प्रकारचं ज्याला आपण म्हणतो अभिमान वाटावं असं कार्य केल्याबद्दल त्यांनी जो सत्कार केला याबद्दल मी सूरज भोईर आणि इतर लोकांचा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद खानविलकर सर.
आजच्या या उपक्रमामध्ये दिलीप नारद सर, आपण थोडंसं मनोगत व्यक्त करायचं आहे.
ज्या साने गुरुजी विद्यामंदिर सांताक्रूज या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं आणि आज मला जो पुरस्कार मिळाला आणि मला स्टेजवरती प्रमुख पाहुणे म्हणून जो मानसन्मान मिळाला तो आज या ठिकाणी साने गुरुजी यांच्यामुळे मिळाला आणि त्यांनी शांततेसाठी जो एक संदेश दिलेला आहे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगातील सगळे माणसं आपण एक आहोत, स्त्रीचा मान सन्मान केला पाहिजे, तिचा आदर राखला पाहिजे आणि तिला नेहमीच उच्च स्थान दिलं पाहिजे, अशा विचाराचे साने गुरुजी होते आणि त्यांचे आम्ही शिष्य आहोत. आणि आज या ठिकाणी मुंबईचे माजी कुलगुरू आणि माजी खासदार आदरणीय भालचंद्रजी मुणगेकर सर हे आज या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांचे आम्ही शिष्य आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा सगळा कार्यक्रम पार पडला. शिस्तबद्ध आणि नियोजन पद्धतीने सूरज भोईर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि सर्वांनी तो कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. मी सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व बा कस्तुरबा गांधी राष्ट्रसेवा पुरस्कार या सोहळ्यानिमित्त याचं जे आयोजन केलेलं आहे, मैत्री संस्थेचे अध्यक्ष सूरज भोईर सर, आपण हा उपक्रम राबविलात तर या उपक्रमाबद्दल आपण थोडीफार माहिती द्यावी.
खरं म्हणजे साने गुरुजी एकशे पंचवीस निमित्त आम्ही वेगवेगळे उपक्रम वर्षभर करणार आहोत, महाराष्ट्रभर, मुंबईभर. आणि त्यानिमित्तानं सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती आणि सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान, जे आमचे मित्र विजय केदासे आणि सुभाषराव गायकवाड आरोग्य मित्र यांच्या माध्यमातून हा प्रयोग आम्ही केला की महाराष्ट्रातील एक साधारण सत्तर कार्यकर्त्यांना, रत्नांना आपण सन्मानित करावं. आणि आज आमचं भाग्य असं की बा मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू या देशाचं जे भवितव्य नियोजन घडवतात त्या नियोजन आयोगाचे माजी सदस्य भालचंद्र आणि माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे सहकारी मुणगेकर सर या ठिकाणी लाभले आणि त्यांच्या हस्ते सगळ्यांना सन्मानित करण्यात आलं. हे आमचं भाग्याचं गोष्ट आहे. आमच्यासोबत विलास खानोलकर सर जे आहेत, जे आमच्या सातत्यानं पाठीशी उभे असतात, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, पत्रकार, कवी, त्यांचंसुद्धा योगदान लाभलं. आमची सगळी टीम जी आहे त्याचं योगदान लाभलं. भाऊ जगताप जे आहेत, चारुशीला देशमुख ज्या सा देशमुख देश संस्थेच्या अध्यक्षा आहेत, त्यांचं योगदान लाभलं. आमच्या सगळ्या टीमचं योगदान लाभलं. वर्षभर आम्ही सा कवी संमेलनं, नाट्यशिबिरं, प्रबोधन यात्रा किंवा विविध उपक्रमांचं आयोजन आम्ही वर्षभर करणार आहोत आणि त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य आणि सहभाग आम्हाला लाभणार आहे. त्याचप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन पण आम्ही करणार आहोत. तो सहा जूनला तो कार्यक्रम मुंबई मित्र आणि जे आमचं हुतात्मा बाबू गेनू स्मारक समिती आहे, तिथे आपण कार्यक्रम केला होता खानोलकर साहेब एक पाच सहा वर्षापूर्वी, त्यांच्या वतीनं आम्ही करणार आहोत. त्या कार्यक्रमाला पद्मश्री लहाने सर, डॉक्टर डॉक्टर तात्याराव लहाने, अभिजित राणे, मुंबई मित्र संपादक आणि विविध मान्यवर अभिनेत्री दीपाली सय्यद भोसले मॅडम ज्या मागच्या वेळा पण आपल्याकडे आल्या होत्या, त्या येणार आहेत आणि त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी सहभाग द्यावा अशी विनंती करतो मी माझ्या सर्व टीमचं आणि या उपस्थित मा पुरस्कार विजेत्यांचं, जे समाजामध्ये काम करतात त्यांचं अभिनंदन करतो आणि वर्षभर हा उपक्रम आम्ही राबवणार आहोत. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी. धन्यवाद.
हे होते सूरज भोईर या उपक्रमाचे आयोजक. कॅमेरामॅन साई रामपूरकरसह मी संतोष खरटमोल. धन्यवाद.
Audio Jungle.